आण्णा आप्पाच्या कुरघोड्या, आण्णा आप्पाच्या कुरघोड्या, आण्णा आप्पाच्या कुरघोड्या.
ए होय का, टीव्ही काय चालू होत नाही दुपारी लोक.
तुम्ही कुठे चाललाय?
बोंबलत चालू. कुठे चाललाय म्हणजे?
रोजच बोंबलत हिंडता काय मग?
काय आहे, सकाळपर्यंत चालू केलं का? मला त्या अण्णानं काय केलं गं? पुन्हा सगळं भांडणं काढली, त्याला मार खाल्ला होता. ते 4 दिवस झालं ते
रानातलं काम धंदा बघा, बोंबलत हिंडू नका उगाच.
राम राम अण्णासाहेब.
राम राम.
या या.
लय आज मीटिंग बसल्या.
काय झालं? लय मीटिंग आज काय भानगड काय? काय भानगड आहे तेव्हा गावातलं काहीतरी कसं ते चालणार, त्याच्यापेक्षा काय चालणार आहे? अण्णासाहेब तुमची कृपा आहे, आमचे देवगत सरपंच आहेत, अध्यक्ष आहेत.
शांत बसा म्हणजे असं दडवायचं काय, आम्हाला कळू दे की काय आहे अण्णासाहेब, काय आत काय आहे, काय आहे अण्णासाहेब?
आम्हाला बोलले बा विषय, मला बोलले ते.
तुम्ही आम्हाला सांगितलं नाही.
नाही, ती बैठक घ्यायची.
नमस्कार आपा, ठीक आहे.
चला अध्यक्ष जाऊ का आम्ही? अण्णासाहेब जातो जातो सरपंच. नाचकी आली म्हटलं का इथं थांबायचं नाही.
अहो, बसा की.
इथं नाचकी आहे तिथं थांबत नसतोय मी.
काय ठोक्यात पाडी नाचक्या मला बघ तुम्ही.
काय नाही काय रे?
तिथनं कशा आला उठून?
आहे का येऊ दे कशासाठी तर, पण ते आज काय?
आज आहे की चांगला आहे, जॉकपट आहे चांगला.
काय सांगतो?
हे बाहेर ना आले.
हा?
हे डबल चांगले.
हा. माझं बी लाव की.
तुमचं वे लावतो की.
लावशील का?
लावतो की, त्या पैसे लावतो.
खरं लावशील का?
होय लावतो.
मागचं काय सांगितलंच नाही काय काय
काय ते गेलो हो, आता आहे चांगला आहे, एक नंबर आहे, बाहेर ना आले.
आहे. 50 रुपये ला.
लावतो की.
हा?
लावतो लावतो.
लागले तर आणून दे.
पाटोळ झालंय वहिनी तुमचं, शहाणं व्हा लवकर.
कशाला हो काय?
सगळा आकडा मटका जुगार सगळं खेळायला लागलाय, भीक मागायची पाळी येईल तुमची.
कशाला असलं खेळते त्यांनी, नाही काय खेळत.
तुम्हाला विश्वास नाही का आमच्या? काय अहो वहिनी, तुमच्या फायद्यासाठी आम्ही सांगतोय, तुम्हाला आमच्या विश्वास नाही, चहा पण विचारत नाही, काय उपयोग नाही शेजार धर्माला.
लगा ही नासकी कशाला इकडे आणली?
सांगतो तू नानासारखा माणूस गावात नाही आपल्या.
काय? असेल का आमच्यात भांडण लावावं? हा? आहे का बसलीस का? अय, आवर की कार छान.
जा गेला का भोका लागल्या त्याला घरी जेवून बस जा.
उपाशी मरू द्या, मी मामी शब्द मोडत नाही, मी थांबणार आहे.
लागा एका ठोक्यात पाडला असता, पण तू बास असल्यामुळे काय माझं चालत नाही.
बरं का अध्यक्ष अण्णासाहेब, तुला पण सांगतो ना, माणूस कसा हुडकून काढला
कामात माणूस.
मग तुम्ही मला आतापर्यंत नाव ठेवलं, कसा आहे माणूस?
माणूस कामात आहे बा. सुरुवातीला वाटलं. वहिनी, ओ वहिनी, ठीक आहे.
काय हो भाऊजी?
ही चिठ्ठी आहे बघा.
ही नंबर कुणाचा आहे? असलं नंबर लिहिते
अहो, हे नंबर ना आकडे चिठ्ठी आहे या.
आणि ह्यांनी कधीपासून आकडे
लय दिवस झाले काय?
शंकर मामा, ते अध्यक्ष काय येत नाही, तुम्ही सरपंच सांगा, मिटवान खेळू नका म्हणून सांगा.
हा. सरपंच बघूया आता हे काय करायचं ते.
काय?
ही काय बरोबर नाही बरं का.
असलं काय खेळत जाऊ नका.
येड झाला काय, लोकांची घरं बुडले यात.